जालना लाईव्ह या नवीन वृत्तवाहिनीचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे यांची विशेष उपस्थिती होती. जाफराबादमध्ये नव्याने स्थापित जालना लाईव्ह वृत्तवाहिनी कार्यालयाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी जाफराबाद भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अनेक मान्यवरांनी जालना लाईव्हच्या नवीन कार्यालयाला भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
जालना लाईव्ह हे चॅनल आजपासून जाफराबाद शहरात आणि ग्रामीण भागात सुरू झालेलं आहे. या चॅनलच्या माध्यमातून या भागातल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत, या महत्त्वाच्या घडामोडीला वाचा फोडण्याचं काम जालना लाईव्ह हे चॅनल करील अशी अपेक्षा मी या चॅनलकडून व्यक्त करतो.
जालना लाईव्ह नावाची वृत्तवाहिनी घेऊन आमचे मित्र राहुलजी गवई सर स सर्वांच्या सेवेत आज घेऊन येत आहे. त्यांच्या कार्यास पत्रकार संघाच्या वतीनं, सुवर्णलंकार विविध विकास मंडळ जाफराबादच्या वतीनं, युवा भारत कबड्डी संघ व्हॉलीबॉल संघाच्या वतीनं शतकोटी शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस माझ्या भरभरून शुभेच्छा.
जालना लाईव्ह या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न या चॅनलनी मांडावेत आणि सर्वसामान्य माणसाला कसा न्याय मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आज जालना न्यूज चॅनल व यूट्यूब चॅनल या चॅनलच्या उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम आमचे मित्र राहुल गवई आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज जाफराबाद शहरात आणि परिसरामध्ये ज्या बातम्या जशाच्या तशा प्रसारित करू असा त्यांचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या जालना लाईव्ह चॅनलमध्ये त्यांनी खूप चांगलं काम करून आणि सोशल मीडियामध्ये आपली छाप प्रस्थापित करावी यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
आज
हा जालना टी व्हीचा कार्यक्रम होत आहे. त्यानिमित्तानं माझ्याकडून तथा माझ्या संपूर्ण बहुजन समाजाकडून या जालना लाईव्ह टी व्हीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जालना लाईव्हचे आमचे मित्र राहुल गवईला हे चॅनल सुरू केल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवसेंदिवस त्याची अशीच प्रगती हो व जालना लाईव्ह खरोखरच ज्या होणाऱ्या घडामोडी आहे या जाफराबाद तालुक्यात, भोकरदन तालुक्यात याला न्याय मिळवण्याचं येणाऱ्या येणाऱ्या भविष्यात नक्कीच काम करेल अशी अपेक्षा आम्ही राहुल गवईकडून करतो.
माझे मित्र राहुलजी गवई हे बऱ्याच दिवसापासून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चांगलं काम करतात. अतिशय मनमिळाऊ आणि सर्व सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्राशी जाफराबाद तालुक्यात चांगल्या प्रकारे नाव त्यांचं पोहोचलेलं आहे. आज जालना लाईव्ह या इलेक्ट्रॉनिक मीडियाशी ते अटॅच झालेले आहे. त्यांना मी चंद्रकांत चौतमल, माजी सभापती पंचायत समिती जाफराबाद या नात्यानं व माझ्या परिवाराच्या वतीनं हार्दिक अशा या त्यांच्या नवीन उपक्रमास शुभेच्छा देतो.
आज जाफराबाद येथे जालना लाईव्ह बातमी हा न्यूज चॅनल नव्यानं सुरुवात होत आहे. त्यांचं प्रथमतः जाफराबादच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थाने या जाफराबाद शहरामध्ये प्रगती होत आहे. जालना लाईव्ह हे एकदम अतिउत्तम आणि दर्जेदार आणि बातमी जशी असेल तशीच ते लावणार आहे. आणि
आज जालना लाईव्हचा भव्य आणि दिव्य शुभारंभ झाला. आज जाफराबादला भाग्याचा दिवस आहे. आमचे मित्र राहुल गवई, अनिल सरोदे या टीमना ह्यो जे आज नवीन इथं उपक्रम सुरू केला त्यांना काँग्रेस पक्षातर्फे व माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो. त्यांची एक वर्षात भरभराट हो या शुभेच्छा देतो.
आए वो मेरे को आए वो.
आज जालना लाईव्ह जाफराबाद येथे आमचे मित्र आदरणीय राहुलजी गवई, त्याचबरोबर त्यांचे जे सोबतीला आहे सर्वोदय असेल, त्यांचा एक मित्र असेल, त्यांनी म्हणून हा जाफराबादला एक नवीन लाईव्ह जालना लाईव्ह सोशल मीडियाचा शुभारंभ केला.
त्या माणसाने
त्याला जिजाऊ परिवार जाफराबादतर्फे मी शुभेच्छा देतो. भविष्यात जालना लाईव्ह न राहता हा मराठवाडा लाईव्ह व्हावा, मराठवाडा नव्हे तर हा महाराष्ट्र लाईव्ह व्हावा अशा भरभरून शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो.
आज जाफराबाद शहरामध्ये प्रथमच जालना लाईव्हचा शुभारंभ झालेला आहे. मला खात्री आहे की जालना लाईव्ह हा जाफराबाद तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी एक प्रकारचा लढा उभा करेल आणि सर्वसामान्यांना न्याय देईल. आदरणीय गवई साहेब, सरोदे साहेब आणि यांच्या सर्व टीमला मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष सुरेश दिवटे शुभेच्छा देतो.
आता जाफराबाद शहरामध्ये शुभारंभ झालेला आहे, त्याला मी महबूब खां पठाण, नगरसेवक जाफराबाद, शुभेच्छा देतो.
असं पाटील.
आज जालना लाईव्हच्या आपल्या प्रदेशाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि आपल्या जिल्ह्याचे खासदार रावसाहेब पाटील दानवेसाहेब आणि भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे युवा आमदार संतोषजी दानवेसाहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भव्य दिव्य असं या जालना लाईव्हचं शुभारंभ झालेला आहे.
नाही, ते द्यायचे.
येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याच्या विकासामध्ये आणि या परिसराच्या विकासामध्ये, शहराच्या विकासामध्ये जालना लाईव्हचं निश्चितपणानं चांगलं योगदान राहील.
जालना लाईव्ह याचा उद्घाटन झालेलं आहे, शुभारंभ झालेला आहे आणि मी माझ्यातर्फे व माझ्या काँग्रेस पक्षातर्फे जालना लाईव्हचं खूप तरक्की व्हावी आणि यांच्याकडून जनतेचं काम म्हणजे जनतेची अडचणी शासनाकडे किंवा प्रशासनाकडे चांगल्या प्रकारे पोचावी, यांच्याकडून हेच अपेक्षा आहे आणि यांची खूप तरक्की व्हावी.
आमचे मित्र राहुल भाऊ गवई यांनी जे या जाफराबाद शहरामध्ये जालना लाईव्ह चॅनल सुरू केलं त्याला आमच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही राहुल भाऊंना सदिच्छा देतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेतला, कारण हा देश ज्या लोकशाहीचे जे चार आधारस्तंभ आहेत त्याच्यामध्ये मीडिया हे एक मेन पिल्लर आहे आणि या मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये ज्या काही गोष्टी दाबल्या जातात, अन्यायकारक घटना असतील, ज्या गोष्टींना आवाज फोडण्याचं काम केलं जातं ते खऱ्या अर्थानं या मीडियाच्या माध्यमातून केलं जातं. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया अशा या माध्यमाच्या स्वरूपातून जनसामान्यांना, वंचितांना, दुःखितांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि खऱ्या अर्थानं राहुल भाऊंनी या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून या कामाला सुरुवात केली. आमच्या त्यांना भरभरून शुभेच्छा आणि आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की राहुल भाऊंनी खऱ्या अर्थानं निपक्षपातीपणे आणि ज्या बेसवर खऱ्या अर्थानं पत्रकारिता किंवा हा पिल्लर उभा आहे त्या बेसवर त्यांनी समाजातील सगळ्या तळागाळातील शोषितांचे प्रश्न, वंचितांचे प्रश्न, अन्यायग्रस्तांचे प्रश्न आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मांडावेत आणि त्यांना न्याय मिळवून देण्याची आपण भूमिका घ्यावी. आपण निश्चितच या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य कार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.